नितेश राणे साहेबांची सध्या या ठिकाणी भल्ली मोठी सभा झाली आहे. तुम्ही जर पाहत असाल, हजारोच्या संख्येने या ठिकाणी माता भगिनी आल्या होत्या आणि त्याने नितेश राणे साहेबांची सभा ऐकली. ताई, काय म्हणता, क- कोणाला करसाल मतदान?
कमल राजे शाहू.
हा?
चार कमल.
चार कमल का कोणाला?
चार कमल.
चार- बरं, काय तरी कमळला मतदान कोण करसाल तुम्ही?
मोदी.
मोदी.
मोदी हो, मोदी मोदी मोदी.
मोदी सरकार.
हो, मोदी.
हा, काय दीदी, तुम्ही मतदान करशील? कोणाला मतदान करशील?
चार कमल, चार कमल, चार कमल. हम कमल को देंगे, चारों कमल को देंगे, चारों कमल को देंगे. आओ कमल.
तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात सध्या हे जे लोक आहेत, या बाजूने सारेच लोक आहेत. मी काही रॅन्डमली प्रतिक्रिया लोकांची घेतो. सारे जण या ठिकाणी आहेत. हे सारे लोक या ठिकाणी येऊन आजच्या कार्यक्रमात आहेत. ताई, आज जे सभा झाली, सभा कशी काय वाटली तुम्हाला राणे साहेबांची?
एक नंबर, एक नंबर.
आणि मतदान कोणाला करसाल? बरं, काय राणे साहेबांनी सांगितलेलं कोणता शब्द पटला तुम्हाला?
सर्व शब्द हिंदुत्वाची जाण.
काय म्हटलं?
बटेंगे तो कटेंगे.
बटोगे तो कटोगे, एक रहोगे.
तुमचं काय म्हणणं आहे दादा?
एक नंबर.
काय तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
एकच नंबर.
काय काय नितेश राणे साहेबांना बोललं, काय पडलं तुम्हाला?
त्यांचे सगळेच वाक्य पटले मला. खरंच आहे किंवा आपलं म्हणजे हिंदुत्वाचं एकमत ठेवणे आणि एकजूट राहणे हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे कमळ.
बर, म्हणजे या ठिकाणी जर तुम्हाला काही तरुण चेहरे आहेत, या ना बाजाराचे पुढे दाखवा ना, बोला ना. काय काय म्हणते, आजची सभा झाली आहे, काय वाटलं नेमकं, कशी काय वाटली सभा आजची?
चांगली वाटली आम्हाला खूप.
आणि काय म्हणत अं, राणे साहेब काय बोलले, काय पटलं त्याचं?
राणे साहेब खूप चांगले बोलले आणि हिंदुत्वाबद्दल बोलले.
हा. हा.
आणखी
या ठिकाणी आता काय लोक याबद्दल, आप्पाजे, कशी काय वाटली राणे साहेब सभा?
चांगली वाटली.
आणि काय त्यातली गो- कोणती गोट पडली तुम्हाला?
हिंदू जर एक वटला तर कोणत्याच देशाची याच्यावर आडून ठेवायची ताकद नाही.
हा. बरं, इथं तर मग बाकीचे पक्षात ना शिवसेना, युवा स्वाभिमान आहे.
हे शिवशाही हे पक्ष हे आहे हो, खपलेले आहे.
असं आहे काय?
मग काय?
बर.
याने वोट बँक तयार केली काँग्रेसनं.
हा.
वोट बँक ते तयार केली पाकिस्तानची.
Very good.
बाकी काहीच नाही केलं यानं.
बोलता का ताई? तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं, कशी काय वाटली भाऊ सभा आजची?
बढिया, एकदम बढिया.
आणि राणे साहेबांनी सांगितलं पटलं काय?
बिलकुल पटलं ना.
बरं, यावेळेस मतदान कोणाला आहे मग?
पाहू ना आता.
पाहू ना.
पेटीत मतदान, पेटीत.
मतदान पेटीत नक्की. या ठिकाणी आता हे एक मॅच्युअर उत्तर झालंय. हजारो संख्येनं लोक होते. काका, काय म्हणते, कशी काय झाली सभा आजची?
अरे, जोरदार एकदम.
आणि अं, ते राणे साहेब बोलले, पटलं काय?
वा, पटलं नाही ना.
हा.
हिंदुत्वादी बोलले, पद्धतशीर बोलले ना ते.
Very good.
मग.
हे ताई बोलता काय? या ठिकाणी ह्या आता हे या ठिकाणी काही माता भगिनी आल्या, एक न- उमेदवार आहेत. आज राणे साहेबांची सभा झाली, काय म्हणते एनर्जी, काय म्हणते विश्वास? सभा कैसी लगी आपको?
आज जो सभा हुई यहाँ पर, तो वो सभा में रंग बरस गया.
हाँ, हाँ,
सभी सभी को एलर्जी बढ़ गई, एलर्जी बढ़ गई सबकी.
हाँ, एलर्जी। हाँ।
मेरी तो बढ़ी गई एलर्जी और बाकी सब पूरे प्रभाग में एलर्जी बढ़ गई और पूरे आठ के आठ कमल आ जाएंगे.
बरं ताई, तुम्हाला काय वाटतं, आजची सभा कशी काय वाटली तुम्हाला? बोला ना जरा सर. काय म्हटलं?
अच्छी अच्छी लगी सभा हमको, बहुत अच्छी आई और हमारे पूरी बीजेपी की सीट आना चाहिए.
बरं, तुम्हाला काय वाटतं ते बोला ना तुम्ही.
मैं ये बोल रही कि उन्होंने इतना अच्छा भाषण दिया है कि सबका हृदय परिवर्तन होगा, सब कमल को ही जीता के लाएंगे और कमल आया तो अपने महाराष्ट्र का सब अच्छा होने वाला है.
हाँ। हाँ। हाँ।
ये है.
तर कोणी कोणाची इच्छा आहे ताई? बोला तुम्ही, बोला, काय म्हणते ताई?
आजची सभा एवढी चांगली आहे की आजची सभा पाहून अं, लोकांना खूप एनर्जी आलेली आहे आणि खूप कमळावर जोर जबरदस्ती आणि खूप जोरानं वोट होणार आहे आणि खूप जबरदस्त.
बरं, सगळ्या जर तुमच्या घरी कोणी पैसे घेऊन आलं दुसऱ्या पक्षाचे तर मग कसं करसाल?
आम्ही कसे घेणार आहे? आम्ही घेणार नाही, आम्ही फक्त कमळाला वोट देणार आहोत.
Very good. या ठिकाणी या ज्या माता भगिनी आहेत ह्या एकदम कॉन्फिडंट बोलल्या, मला कॉन्फिडंट भल्ला पडला. या या बोला ना, बोल समोर या जराशा, या समोर या. कसा आहे बाळा, थोडेसे बोलताना की राजे लाजतात ना, काय बोला, काही काय म्हणणं आहे?
हमको देवा भाऊ के तरफ से इतना मिलता कि हमको दूसरों से लेने की जरूरत ही नहीं रहती है.
हाँ।
देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम उनके साथ ही है.
हाँ।
और हमारे लिए देवा भाऊ के पैसे इतने काम आते हैं कि हर चीज के कार्य के लिए संपूर्ण हो जाते हैं वो, तो हमको किसी से लेने की जरूरत ही नहीं पड़ती है.
बापरे, या ज्या आमच्या माता भगिनी आहेत एकदम कॉन्फिडंटली या ठिकाणी बोलल्या. आता काय करतो तुम्ही?
मोदी जी सब दे रहे तो क्यों लेंगे?
हा?
मोदी जी सब दे रहे तो हम लोगों से क्यों बिकेंगे?
Very good.
आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कुसुम भाई आप आगे बढ़ो, हम तुम्हारे
या ठिकाणी सभा आजची जे जबरदस्त राणे साहेब सभा झाली, मी एक रॅन्डमली प्रत्येक एरियात घुसलो, त्याच्या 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 प्रतिक्रिया घेतल्या आणि प्रतिक्रिया घेऊन लोकांसोबत बोललो. या ठिकाणी एक ताई आहे, ताई कशी वाटली आजची सभा आणि काय म्हणते राणे साहेबांची सभा झाला काय परिणाम होईल?
राणे साहेबांचा हा खूप जास्त परिणाम होणार आहे. त्यांचं त्यांचे जे भाषण आहे असे कडकडाटीत भाषण त्यांचे ऐकून पूर्ण आपली जे हे जनता आहे, भारतीय जनता, हे भारतीय जनता पार्टीलाच वोट जाणार आहे.
बरं, मग आता पैसे घेऊन लोक आलात मग कसं?
पैसे घेऊन कोणी नाही आलाय, आम्ही भारतीय पक्षाचेच आहे आणि फ्री मध्येच आलेला आहे.
Very good.
पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीमध्येच आहो, पहिल्यापासून आम्ही जनता पार्टी भारतीय जनता पार्टीमध्येच आहोत.
बरं, व्हेरी गुड. या ठिकाणी आजचा हा सारा माहोल या ठिकाणी पाहत असाल आणि आज आणखीन काही माता भगिनी आहेत. कशी काय वाटली राणे साहेब सभा?
राणे साहेबांची सभा एकदम छान वाटली. त्यांनी जे लव जिहादवर सांगितलं आहे, हा लव जिहादवर जे काही सांगितलं आहे ते खरोखर मनाला आणि असं वाटते की खरंच आहे की आपण जर त्यांच्या स्वाधीन गेलं किंवा हि- हिरवे जे नाग आज येत आहे, घरोघरी येत आहे, आज खरंच छोट्या आणि मोठ्या पंधरा सोळा वर्षांच्या मुलींना ते फसवतात, याबद्दल जे काही सांगितलं आहे त्यांनी हा ते खरोखर मनाला असं ठसेल की नाही, आपला जे आहे त्यांच्या तावडीत न जाता आपण आपला विजय कसा होईल आणि त्या तावडीतून आपण कसं सुटू यासाठी भाजप भारतीय जनता पार्टीचा विजय व्हावा हे मला सुद्धा मनापासून वाटतं.
लव जिहादवर, व्हेरी गुड, ओके, खूप छान बोलल्या ते. नितेश राणे साहेबांची सभा ऐकण्यासाठी तुम्ही मी आता लोक तुम्हाला लय दाखवलं की या ठिकाणी हजारोच्या संख्येत बाया आल्या होत्या. अजून काही माता भगिनी आहेत. ताई, आजची राणे साहेबांची सभा झाली, कशी काय वाटली सभा?
खूप छान वाटली. सरांनी जे ब- आज जे उच्चारण केलं, जे जे सांगितलं ते महिलांच्या योग्यतेसाठी सांगितलेलं आहे आणि ते ऐकून आम्ही आज असा निश्चय केला आहे की आमचं मत कमळालाच असेल.
अं, तुम्हाला काय वाटलं जी ताई?
आम्हाला कमळालाच मत द्यायचं.
बरं ताई, तुमचं काय म्हणणं आहे? आज राणे साहेबांची सभा होती, आज राणे साहेबांची सभा होती, राणे साहेबांची सभा ऐकून काय वाटलं?
खूप बरं वाटलं, म्हणजे जनता जागृत झालेली आहे. त्या अपोटीस गेल्या होत्या लोक, ते एकत्र करून आले सारामुळं.
सर्दी झाल्याच्यानं ताईले काही जसं बा तसं बोलता येईल.
नारायण राणे साहेब जे आज आले आहे, सॉरी, नितेश राणे साहेब जे इथे आले आहे, या प्रभागाचं एक तर आम्ही अं, खूप भाग्य आहे की नितेश राणे सारखे आपल्या प्र प्रभागामध्ये हा हा प्रभाग पूर्ण हिंदू हिंदू जागृतीचा प्रभाग आहे.
नितेश राणे.
यामध्ये साहेबांनी जे सांगितलं आहे की बघा की आपल्या या पूर्ण भारतामध्ये ऐंशी टक्के आपण हिंदू आहोत आणि वीस टक्के हा बाकीचा समाज आहे, परंतु हिंदू राष्ट्र हा एकत्रित नसल्यामुळे आपण विभागल्या जात असतो आणि विभागल्या गेल्यामुळे आपण आपले मताचं विभाजन होते आणि मताचं विभाजन जर झालं तर आपल्या प्रभागामध्ये जे इतर लोक आहे जे काहीच कामाचे नाही आहे ते लोक निवडून येतात आणि त्यामुळे आपल्या आपल्या स्वतःचं तर नुकसान होतेच पण आपल्या देशाचंही सुद्धा नुकसान होते.
खरी गोष्ट आहे तुमची. अं, ज्या पद्धतीनं आज आपण या ठिकाणची नितेश राणे साहेबांची सभा दाखवली, विशेष म्हणजे आता अं, राणे साहेब अमरावतीच्या दौऱ्यात आहेत आणि अजून काही लोक भेटतात आणि या ठिकाणी या प्रभागाचे प्रभारी असणारे एक राजेशजी वानखडे आहेत, त्याची सुद्धा आपण या बाबतीत प्रतिक्रिया घेणार आहोत. व्हेरी गुड, चला ओके, फायनल डन. आणि या साऱ्या म्हणजे वार्ड क्रमांक कोणता आहे हा दादा?
हा पाच आहे आणि
पाच आणि सहा वार्ड क्रमांकाचे या ठिकाणी प्रभारी असणारे राजेश वानखडे सर बी या ठिकाणी तुम्ही पाहत असाल, अं, स्वतः लोकांसोबत काही बोलत आहेत, लोक त्याचं या ठिकाणी स्वागत करत आहेत आणि प्रत्येक जण या स्वागतासाठी त्यांच्यासाठी थोडेसे उत्सुक आहे. काका एक मिनिट, एक मिनिट फक्त उत्सुक आहेत. तर राजेश वानखडे सर आहेत, सन्माननीय आमदार तिवसा मतदारसंघ. अं, वानखडे साहेबांच्या इकडे या ठिकाणचा प्रभार आहे आणि वानखडे साहेबांना खूप चांगलं नियोजन काय राजू, मी या भायासोबत बोललो भाऊ, भाया तर ऐकलंच तयार नाहीत, म्हणते निरा कमल की बात करे सबके सब. काय म्हणते विश्वास आणि काय म्हणतात तुमचे सारे नगरसेवक, काय म्हणते विजयाची हमी?
बिलकुल विजयाची शंभर टक्के गॅरंटी आहे. या पाच आणि सहा दोन्ही प्रभागातून भारतीय जनता पार्टीचे आठच्या आठही उमेदवार निवडून चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. कारण तुम्ही आता बघितले जनतेत उत्साह आहे, हिंदुत्वाविषयी प्रेम आहे, देवाभाऊच्या विकासाबद्दल गॅरंटी आहे, मोदीजींच्या विकासाबद्दल गॅरंटी आहे, म्हणून ही एवढी जनता या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहण्यासाठी तयार झालेली आहे आणि येणाऱ्या पंधरा तारखेला ते निश्चितच आपल्याला दिसून येईल.
बरं भाऊ, आज मी आता संध्याकाळी बायासोबत बोललो, बाया एकदम गैवरून आल्या हो.
जे माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी महिलांना केंद्रबिंदू मानून जे काम करत आहे, त्याचबरोबर आपले मुख्यमंत्री सुद्धा आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे काम अ, याला करताय, अ, महिलांना केंद्रबिंदू म्हणून काम करत आहेत. त्यामुळे हा महिलांचा एक विश्वास आलेला आहे, महिलांचा एक आत्मविश्वास आलेला आहे की आपण आपल्या पाठीशी देवेंद्रजी फडणवीस सारखा मोठा नेता आहे, आपला भाऊ आहे, म्हणून त्या पुढे जाण्यासाठी तयार आहेत, तर तयार झालेले आहे आणि त्यांना तो विश्वास वाटतो की आम्ही आम्हाला जर कोणतं संकट आलं असेल, काय येईल तर आमचा भाऊ आमच्या पाठीशी उभा राहील, असा त्यांना विश्वास वाटतो. म्हणून या सर्व जी जनता आहे ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे.
तर या ठिकाणी आज नितेश राणे साहेबांची भल्ली मोठी सभा झाली. हा सारा जो हे जे आहे ना पुरा पुरा या ठिकाणचा जो परिसर आहे हा भरून गेला. थोडंसं आम्ही काय झालं की लाईव्ह प्रोग्राम त्यांना थोडंसं लेट झालं, पण ज्या माता भगिनी होत्या माता भगिनीच्या प्रतिक्रिया घेतल्या, म्हणजे रॅन्डमली बाई बा तुम्ही बोला, एखाद्या बैल की तुम्ही या, आणि प्री प्लॅन कोणताच प्रोग्राम नाही. या ठिकाणी आज नितेश राणे झालेली सभा प्रभाग क्रमांक पाच आणि सहा या ठिकाणचं वातावरण पोषक करण्यासाठी महत्वपूर्ण होऊ शकते. काय राजू माणूस काय खतरनाक बोलते म्हटलं राणे साहेब. राणे साहेब जसे बोलायला लागले ना साऱ्या बाया माणसं टक, म्हणजे लहान लहान लेकरांनी बी ऐकलं. अशा प्रकारचा नेता आज अमरावती शहरात आला. महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस आणि महत्वपूर्ण असता नितेश राणेच्या सभा ह्या नक्की या ठिकाणचं वातावरण बदलतात का हे सोळा तारखेला माहिती होईल. पण हा सारा सारा जनसमुदाय आज की भारतीय जनता पार्टीले या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाठिंबा देतात, सपोर्ट करतात. बातमी जशी आहे तशी आपलं चॅनल gavran ninety वर.